मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माळी समाजाबद्दल माहिती घेणार आहोत. माळी समाज हा महाराष्ट्रामध्ये इतर मागासवर्गामध्ये मोडतो. माळी ही भारतात आढळून येणारी एक व्यावसायिक जात आहे. हा समाज पारंपरिकपणे मळे लावणारा किंवा मळेवाला म्हणून काम करत असतो. मळे करणारा म्हणजेच बागायती म्हणून देखील तो ओळखला जातो. मुख्यत्वे बागायत शेती जिथे असते त्याला मळी म्हणतात, म्हणजे शेवटी तो शेतकरीच. माळी समाजात अनेक पोटजाती आहेत. माळी उत्तर भारतात, पूर्व भारतात तसेच नेपाळमध्ये, महाराष्ट्रात आणि तराई प्रदेशामध्ये आढळतो. महाराष्ट्रामध्ये माळी जात ही इतर मागासवर्ग म्हणजेच ओबीसी प्रवर्गात मोडते. माळी समाज हा मुख्यत्वे शेती करणारा आहे. जसं की कुणबी शेती करतो तसंच माळी देखील शेती करतो. मात्र माळी ही बागायती शेती करतो, म्हणजेच 12 महिने पाणी असलेली नगदी शेती. त्यामुळे माळी हा बागायती शेतकरी मानला जातो. काही ठिकाणी हा समाज बलुतेदार तर काही ठिकाणी आलुतेदार म्हणून देखील मोजला जातो. सर्व माळी उपजातींचा मूळ उगम हा संस्कृती, इतिहास किंवा सामाजिक स्थितीमध्ये वेगवेगळा मानला जातो. हा समाज काही ठिकाणी क्षत्रिय म्हणून देखील ओळखला जातो, जो परकीय आक्रमणामुळे विस्थापित होऊन शेती करायला लागला. असा पूर्वीचा क्षत्रिय असलेला समाज माळी या व्यवसायात आल्यामुळे देखील तो स्वतःला माळी म्हणून घेऊ लागला. आणि पूर्वी शेती करणारा, त्यातल्या त्यात बागायती शेती करणारा समाज हा सर्वात जास्त आत्मनिर्भर असल्यामुळे ह्या लढाऊ समाजाने बागायती शेती करण्यास सुरुवात केलं असा त्यांचा इतिहास लागतो. आज ह्या समाजाचे वंशज आहेत त्या सर्वांच्या शेती ह्या नदीजवळ किंवा गावाशेजारी आहेत. त्यामुळे क्षत्रिय माळी हा त्यातल्या त्यात वरचा मानला जातो. पण परकीय आक्रमणानंतर जी वर्णव्यवस्था भारतीय समाजात लागू झाली त्या व्यवस्थेला हा समाज देखील बळी पडला आणि सध्या या परिस्थितीमध्ये एक मागासवर्गीय जात म्हणून राहिला आहे. पण राजपूत यांच्यातील एक गट तर मराठामध्ये सुद्धा एक गट हा माळी वंशाचा असल्याचं मानलं जातं. आणि 1891च्या मारवार राज्यातील जनगणनेमध्ये राजपूत उपवर्गाच्या अंतर्गत त्याला समाविष्ट केलेलं आहे.
नवखंड पुष्कराजमध्ये भगवान ब्रह्मदेवाचे मंदिर आहे. त्या ठिकाणी महायज्ञाचे एक आयोजन केले होते असे मानले जाते. तेथे 33 कोटी देव व शंकर पार्वती हे बसले होते. महादेवाने आपल्या अंगाचा मळ काढला व यज्ञात टाकला. यज्ञातून तेजस्वी पुरुष निर्माण झाला. त्या पुरुषाचे तेज हे सूर्याप्रमाणे होते व त्याच्या हातामध्ये पांढरे फूल होते. त्याचे तेज पाहून देवलोक घाबरले. नारद मुनींनी विचारले की हा तेजस्वी पुरुष कोण? तर भगवान ब्रह्मदेवांनी महादेवांना विचारले की हा तेजस्वी पुरुष नेमका उत्पन्न कसा झाला? तेव्हा महादेवांनी सांगितले की माझ्या मळापासून तयार झालेला हा पुरुष सदैव हातामध्ये पांढरे फूल घेऊन माळी समाजामध्ये जन्म घेईल. तेव्हापासून माळी समाजाची उत्पत्ती झाली असं पौराणामध्ये मानलं जातं. माळी हा शब्द माला या संस्कृत शब्दापासून बनलेला आहे. माळी समाजातील अनेक पोटजाती आहेत. त्यांच्या शाखा आणि उपशाखा देखील आहेत. महाराष्ट्रात प्रामुख्याने फुलमाळी, क्षत्रिय माळी, वनमाळी, पानमाळी, डांगमाळी, हळदीमाळी, जिरेमाळी, गासेमाळी, काशीमाळी, कासमाळी, कोसरेमाळी, मरारमाळी, पहाडमाळी, लोणारमाळी, पंचकळशी, चौककळशी, आगरी माळी, लिंगायत माळी आदी पोटजाती व शाखा आढळतात. कोसरे माळी आडनावे ही साधारणतः वाढई, चौधरी, मोहुर्ले, शेंडे, बोरुले, ठाकरे, गाऊत्रे, महाडोळे, आदे, भेंडारे, सोनुले, निकुरे, निकोडे इत्यादी आहेत. मराठा माळी, माळी मराठा हे कुणबी असावेत. पुढे धंद्यावरून त्यांची जात देखील माळी पडली असं मानलं जातं. ही जात मूळची मराठाच म्हणावी लागेल. त्यांच्यात फुलमाळी, अद्यप्रभू, अद्यशेटी, बावणे, हळदे, जिरे, काच, कडू, क्षीरसागर, लिंगायत, पदे, उंडे आदी 13 पोटभेद आहेत. मात्र यात प्रामुख्याने फुलमाळी, हळदे, जिरे, कासमाळी यांची संख्या जास्त आहे. माळी समाजात समानतेचा संदेश दिला जातो आणि उच्च आणि नीच असा भेद करत नाहीत. फुलमाळी हे फुलांचा व्यवसाय करणारे असून त्यांनाच सावतामाळी देखील म्हटलं जातं. या समाजातील लोक आपल्या पागोट्याला फुलांचा गुच्छा लावत नाहीत. तसेच चप्पल बुटांवर फुलांची नक्षी देखील काढत नाहीत. जिरेमाळी हे जिरे पिकवतात तर हळदेमाळी हे हळद पिकवतात. त्यांना त्यानुसार पोटजातीचे नाव मिळाले असावे.
फुले, फळे, भाज्या, ऊस, हळद, जिरे आदी बागायती पिके काढणे हा त्यांचा मुख्यत्वे व्यवसाय आहे. क्षत्रिय माळी म्हणजे क्षात्रधर्म या ग्रंथात क्षत्रिय माळी समाजाबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. उत्तर भारतात मालव, मोहेल, यादव, सोळंकी, चव्हाण, पवार, वाघेला ही मुळे मराठा व राजपूत यांच्या कुळगोत्रातील जमात असून परकीय आक्रमणामुळे देशोधडीला लागली. अन्य प्रांतात जाऊन त्यांनी मळा किंवा शेती काम करावयास सुरुवात केली, म्हणून त्यांना माळी असे संबोधण्यात येऊ लागले. त्यातूनच क्षत्रिय माळी ही माळी समाजाची पोटजात मानली जाऊ लागली. याशिवाय त्यांच्यात राजपूत माळी, सैनी माळी, माशीमाळी, काशीमाळी, जिरेमाळी, हळदीमाळी असे पोटभेद पडले. सर्व माळी क्षत्रियांची गोत्रे आणि आडनावे आणि वंश हे राजपुतांचे आणि मराठ्यांचे एक असल्याचे 96 कुळात त्यांची आडनावे सापडतात. क्षत्रिय माळी समाजाचे पोटभेद सैनी, श्रीमाळी, वीरमाळी, करमाळी, गंधमाळी, मालव, मालो, माला, काछी, दासी, दोसी, बागवान, राऊत, तडस, सागर, आहार, अहरी, अंदी, मैना, कहार, खैरा, वाघिलवाल आदी आहेत. माळी समाजामध्ये अनेक प्रसिद्ध व्यक्ती होऊन गेल्या. त्यांची नावं सांगायचं झालं तर सावता माळी, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, नारायण मेघाजी लोखंडे, निळू फुले, नारायणराव सोपानराव बोरावके, छगन भुजबळ, राजीव सातव, अशोक गेहलोत, गजमल माळी, सिद्धराम म्हेत्रे, जयकुमार गोरे, रुपाली चाकणकर, अमोल कोल्हे, अतुल सावे, प्रज्ञा राजीव सातव इत्यादी प्रसिद्ध लोक हे माळी समाजामध्ये आहेत. तर मित्रांनो, ही होती माळी समाजाबद्दलची माहिती. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.